राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीसपासून महागाई भत्त्याची थकबाकी देण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे सविस्तर जाणून घ्या आणि एकमेकाला शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना याची माहिती होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, पण विनंती आहे, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून वाढीव चार टक्के डी ए वाढ लागू करण्यात आलेली आहे. सदर डी ए वाढ माहे जुलै महिन्याच्या वेतन देयकासोबत डी ए फरकासह अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी यांना डी ए थकबाकीची रक्कम अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालयामार्फत राज्यातील विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सर्व तसेच अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक सर्व यांच्या प्रती परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. सुधारित वेतन संरचनेत घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी तसेच असुधारित वेतन संरचनेत सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात येणाऱ्या महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबत अनुज्ञेय महागाई भत्त्याची रक्कम थकबाकी देण्याबाबत हा संपूर्ण शासन निर्णय त निर्गमित झालेला आहे. तुम्ही बघू शकता, मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, वाचा, एकमेकाला शेअर करा आणि अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra, Jai Shivray.